नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, जेव्हाही भेटतो ना आपण तेव्हा एकच वाक्य असतं, चल यार चहा घेऊ. चहासाठी लागतो तो गोडवा साखरेचा. साखर बनते त्या ऊसापासून. पण या ऊसाची कहाणी बघा, मरमर करायची शेतकऱ्याने आणि मालामाल व्हायचं मात्र कारखानदारा लोकांनी. हे दुर्दैव आहे. एकोणावीसशे चौऱ्याण्णवला ऊस होता साहेब माझ्या शेतामध्ये. त्यानंतर आमच्या गंगापूर तालुक्यात भीषण दुष्काळाला सामोरे जावं लागलं. लॉकडाऊन लागला, पाऊस झाला आणि दोन हजार वीसला आमचं टेंभापुरी धरण भरलं. कसा तरी करून ऊस लावला, स्वप्न होतं. त्या भुसार मालामध्ये तर आमचं आयुष्य गेलं हो साहेब, कधी बाजार नाही झाला त्यामध्ये. या दोन तीन वर्षात कुठंतरी उत्पन्न व्हायला लागलं, दिसायला लागलं या ऊसामुळे. पण यावर्षी पुन्हा धरण कोरडं पडलं, दुष्काळ झाला, मोजकाच ऊस शिल्लक राहिला. हा जो ऊस जगावला ना साहेब, पाठीमागे दिसतो तो या नळ्या छड्या बघून घ्या. एक तर लाईट नव्हती, पाणी नव्हतं. उन्हाळ्यामध्ये ह्या विहीर येऊन एक तास, त्या विहीर येऊन एक तास, केबल पाईप टाकून कसं तरी करून हे ऊस जगावला. पण यामध्ये साहेब रानडुकरांचा इतका त्रास आहे, आम्ही सांगू शकत नाही. तुमच्या लाख योजना नको साहेब, आमची फक्त आता एक कंपाऊंड आम्हाला कोणत्याही योजनेत बसून द्या, एवढी आर्त हा काय साहेब. राखण कराव, कंपाऊंडला तार झा सोडाव, करंट वगैरे सोडाव तर मरणाची भीती, नाही सोडाव तर उभ्या पिकाची नासाडी कशी होती ते पाहायचं धाडस आमच्यात राहिलं नाही साहेब. थोडं मध्ये दाखवतो हिम, हे बघा, दिसायला दिसतो ऊस, मध्ये जायचं ते दुर्दैव बघण्याचं तर धाडस आमच्यात नाही आहे, पण तरी तुम्हाला दाखवतो. या साहेब, हे आमच्या जीवनाची कथा बघून घ्या साहेब. बाहेरून दिसतंय मोठं, पण मध्ये बघा कसा पोकळ वसा करून टाकलाय जनावरांनी. आता इथं तुम्ही पंचनामा होणार नाही. लाख संकटाला देऊन हे कसं तरी पीक उन्हाळ्यात जगवलं होतं. आता कारखान्यात गेल्यावर काही काही कारखाने लवकर पेमेंट करत नाही. आता इथं अधिकारी वगैरे तर वन अधिकारी तर कधी बघायला येणार नाही, पण कसं तरी करून तुम्ही हा नासाडा बघू शकता पूर्ण. इथं अधिकारी कधी येणार नाही, पण इन केस जर सोडू तर नका कोणी, पण जर करंट सुटलं आणि एखादं जनावर वगैरे काही जर गेलं तर पहिला शेतकरी मात्र बाराच्या भावात घालता साहेब तुम्ही. त्यामुळं यावर काहीतरी उपाय करा साहेब, एवढीच आर्त हा काय नसता लाखो रुपये खर्च करून हातात हजार बी नाही आले तर काय कामाचं साहेब आमच्या. शेतकरी मग विचार तर तोच करतो ना. जय जवान जय किसान.